जय श्री कृष्णा माऊली. माऊली, कृष्णा नाही म्हणायचं, द्रौपदीचं नाव हे कृष्णा. कृष्ण कधी पण जायचे आणि म्हणायचे, कृष्णे थकलीस का ग तू, कंटाळलीस का ग? पांडवाच्या यज्ञात द्रौपदी वाढत होती ना तेव्हा, म्हणून काय म्हणायचं, कृष्ण असं म्हणायचं बरं का. आता काय आहे माहिती आहे का? एकनाथ षष्टी. एकनाथ महाराजाचं चरित्र जरी सांगायला गेलं ना तर महिना पुरणार नाही बघा, एवढं मोठं चरित्र आहे. आणि आपण काय सांगणार आहे हो एका व्हिडिओमध्ये दोन व्हिडिओमध्ये काहीच सांगू शकत नाही ना, म्हणून एकच कथा सांगते छोटीशी. एकदा काय झालं माहितीये, एकनाथ महाराज देवपूजा करत होते आणि कुटाळखोर लोक आहे ना, ते काय करत होते माहितीये, ते कट्ट्यावर गप्पा मारत होते. गप्पा मारता मारता काय झालं, एक माणूस तिथून चालला होता. कुटाळखोर लोक त्यांना थांबवत असतात, ओ ओ कुठे चालले, कुठे चालले, कुठे चालले तुम्ही, सांगा ना, आमच्या गावामध्ये तुम्ही पाहुणे आहात, बोला ना. मग तो माणूस म्हणतो, अहो एकनाथांची कीर्ती खूप ऐकून आहे बरं का मी, आणि माझ्या मुलीचं बघा लग्न आहे आता मे मध्ये, म्हणून मी आलेलो आहे एकनाथाकडे, बाबा चला काहीतरी आपल्याला भेटेन त्यांच्याकडून, श्रीमंत आहेत, शांत आहेत, त्यांची कीर्ती खूप ऐकलेली आहे मी, त्रिवेणी संगम आहे त्यांच्या घरी, म्हणून मी त्यांच्याकडे आलेलो आहे. असं का? अहो त्या एकनाथ महाराजांना राग आणून द्या बघा, आम्ही ना तुम्हाला दोनशे रुपये देऊ. हो, त्याच्यात काय अवघड आहे, झालं फिक्स, मी राग आणून देणार म्हणजे देणार. त्या माणसाला भरवून आधीच दिलं होतं कुटाळखर लोकांनी. तो माणूस आला, गिरजा माता दारात रांगोळी काढत होती बघा, आणि एकनाथ महाराज देवघरात देवपूजा करायची. तो माणूस आला, बुट काढले नाही, काय नाही, काय नाही, जोड्या सगट एकनाथ महाराजांच्या पूजेच्या घरामध्ये, आणि लगेच एकनाथाच्या मांडीवर जाऊन बसला. एकनाथांनी बघितलं, पायामध्ये बुटं आहेत आणि हा माझ्या मांडीवर बसलेला आहे. वा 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 वा, या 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 या, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, वा वा वा. अगं गिरजे, आपल्या घरी पाहुणे आलेले आहेत, संत आलेले आहेत, पाणी आण बरं बघू. त्यांना गूळ आणि पाणी आधी प्यायला दिलं.
गरम पाणी ठेव आंघोळीला यांना आणि पुरणपोळीचा स्वयंपाक कर. गिरजा माता म्हणाल्या, ठीक आहे. गरम पाण्यानं उटणं लावून मस्त आंघोळ घातली आणि त्यांना जेवायला बसवलं. तो माणूस एवढा मनामध्ये खिन्न झाला, खरंच मी काय करत आहे, एवढे महान संत आणि आज मला लाज वाटते, मी या संतांचा किती छळ करत आहे. मनात एवढा खिन्न झाला, खचून गेला, काय करू मी, कसा उतराई होऊ या संतांचा मी. मनात धावा चालू केला भगवंताचा, आपण काय करू, माझ्या मुलीचं लग्न आलेलं आहे पुढे, ना इलाज आहे. जेवायला बसला, पुरणपोळीचा घास खाल्ल्या जात नव्हता, एवढा मनातून खचला होता, पण इलाज नव्हता. जेवायला बसला आणि तसाच उठला आणि गिरजेच्या पाठीवर बसला. एकनाथ महाराज म्हणतात, अगं गिरजे गिरजे, ते बाळ पडेल, तुझ्या पाठीवर बसलेला आहे. नाही हो, मी कसं पडू देईल बरं, मला पंडित सांभाळायची सवय आहे बरं का, मी पंडिताला पाठीवर घेऊनच वाढत असते, तुम्ही काही काळजी करू नका. असं म्हटल्याबरोबर त्या गृहस्थाच्या डोळ्याला दोन दोन धारा लागल्या. खरोखर मी किती पापी आहे, जेवण कशाचं जाते, रडायला लागला. पाय धरले एकनाथ महाराजांचे, मला नाही कळले हो तुम्ही, तुमच्यात आणि देवात काहीच फरक नाही एकनाथा, मला माफ करा, मी तुमचा गुन्हेगार आहे एकनाथा, माझ्याकडून खूप मोठा अपराध झाला हो. एकनाथ महाराज म्हणले, अरे असं का बोलतोस, काय एवढा गुन्हा केलास तू? खरं सांगू महाराज, माझ्या मुलीचं लग्न आलंय हो दोन महिन्यावर, म्हणून हे सगळं मला करावं लागलं. गावातल्या लोकांनी मला भरवून दिलं आणि मी हे केलं बघा. नाथा मला माफ करा, मला तुमचे दोनशे नको, मला काहीच नको, मला फक्त तुमचे पाय धरूशे वाटतात, मला नकोय नकोय हे काहीच, संसारच नको, आज तुम्ही माझे गुरु झालात. नाथ महाराज म्हणतात, अरे वेड्या, असं नसतं रे, तुला मुलीचं लग्न करायचं आहे ना, माझ्याकडून दोनशे घेऊन जा आणि ते पारावर बसलेले लोक आहेत ना त्यांच्याकडून पण दोनशे घेऊन जा. तू आधी सांगितलं असतं तर मी ते काम केलं असतं ना रे. एकनाथ महाराज त्या गृहस्थाला घेऊन बाहेर आले.
आणि थोडंसं लटकच ओरडले आणि त्या लोकांना सांगितलं पारावरच्या, ह्यांना दोनशे रुपये द्या बघू, यांच्या मुलीचं लग्न आहे, मी खूप ओरडलो त्याला. असं म्हणून त्यांच्याकडून दोनशे मिळवून दिले आणि स्वतःचे दोनशे. त्या गृहस्थाच्या मुलीचं लग्न सुखात पार पडलं. असे माझे एकनाथ महाराज होते. काय सांगावं त्यांची कीर्ती, काय सांगावं त्यांची महती. छत्तीस वर्ष देव राबला त्यांच्या घरी. सोपं आहे का सांगा ना? सोपं नाही बरं का. साधू संन्याशी तप करतात बारा बारा वर्ष, भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून तप करतात. हिमालयामध्ये जातात, जटा वाढवतात, भस्म लावतात, माळा घालतात, एका पायावर राहून तप करतात, उपाशी राहतात. कोणी बसल्याचं तप करतं, कोणी उभ्याने तप करतं. खडे महाराज असे अनेक अनेक प्रकारचे तप करतात. त्यांना तो भगवंत पटकन भेटत नाही. आणि आज या एकनाथांच्या घरी श्रीखंड्या म्हणून छत्तीस वर्षे काम करावं, किती महानता म्हणावी, किती पात्रता म्हणावी. खरोखर नाथ म्हणजे नाथच होते. एक ऋषी द्वारकेमध्ये आले. गुजरातमध्ये द्वारका आहे आणि तिथे आले. रुक्मिणी मातेला विचारतात, माते भगवंत दिसत नाहीत, कुठे आहेत भगवंत? रुक्मिणींना सांगितलं, महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये पैठण नावाचं गाव आहे आणि तिथे संत एकनाथ महाराज राहतात. त्यांच्या घरी श्रीखंड्या म्हणून काम करत आहेत देव. छत्तीस वर्षे झाले. ते ऋषी म्हणले, खरोखर कसे असतील एकनाथ महाराज, छत्तीस वर्षे काम करत आहेत. आधी त्या नाथांचे पाय धरावेत असं त्या ऋषीला वाटत होतं. ऋषी गुजरातमधून महाराष्ट्रात आले, मराठवाड्यामध्ये पैठण येथे आले आणि ते श्रीखंड्या कावडीनं पाणी भरत होता. श्रीखंड्यालाच विचारलं, देव कुठे आहे? देवाशीच पुशे देव काय झाला. आणि हे बोलणं ऐकून श्रीखंड्याला हसू आलं. श्रीखंड्या गदा गदा हसायला लागला. काय झालं ऋषीवर, कुठे आहे देव, मला कसं माहिती? असं म्हणून त्या ऋषीला आतमध्ये जाऊ दिलं आणि श्रीखंड्या गुप्त झाला.
एकनाथ महाराज आतमध्ये होते. महाराज, महाराज, महाराज. नाथाच्या चरणावर लोटांगण घातलं आणि नम्रतेने विचारलं, देव कुठे आहे? नाथ म्हणले, देव कुठे आहे? देव मंदिरात आहे. नाही हो, तो श्रीखंड्या रूपातला देव कुठे आहे? छत्तीस वर्ष झाले तुमच्या घरी काम करतो ना, तो द्वारकेतला श्रीकृष्ण आहे. मग नाथांना रडू आवरत नव्हतं. काय रे देवा, मी तुझ्याकडून चंदानू गाळून घेतलं, मी तुझ्याकडून धोत्र धुवून घेतली, मी तुझ्याकडून पाणी भरून घेतलं, मी सगळी कामे तुझ्याकडून करून घेतली, पण तू मला कळू दिलं नाहीस. काय रे देवा, असं का केलंस? जसं गोकुळामध्ये त्या यशोदेला न कळता तू चौदा वर्ष तिथे राबलास, तसाच तू माझ्या घरी राबलास. आता मला श्रीखंड्याच्या रूपात एकदा तरी दर्शन दे. गिरजाबाई पण रडायला लागल्या. श्रीखंड्या, मी तुला नाही नाही ते कामं सांगितली रे, मला माफ कर. श्रीखंड्या म्हणाला, तुमच्यासारखे भक्त जगात शोधून सापडणार नाही, म्हणून मला आवडलं तुमच्या घरी काम करण्यासाठी. ह्याच्यात काही संकोच मानू नका. एकनाथ महाराजाचं कार्य संपन्न झाल्याच्या नंतर एकनाथ महाराजांनी जलसमाधी घेतली. गोदावरीच्या पात्रात जाऊन जलसमाधी घेतली. जेव्हा संतांचं कार्य संपतं ना, तेव्हा संतांची ओळख पटते, खात्री पटते आणि मग त्यांच्या पायावर दुष्ट लोक लोळण घेतात. नाही, आम्ही चुकलो म्हणून रडायला लागतात. महाराज तुम्ही नका जाऊ म्हणून रडतात. हे प्रत्येक संतांच्या बाबतीत घडलेलं आहे.